स्वीकारलेले आहे. आता खरं सांगायचे असतील तर पुण्यामध्ये हे आमचे प्रथम पोस्टिंग आहे, परंतु पोलिसिंग करताना जे बेसिक पोलिसिंगचे विषय आहे, जे आमचे ब्रेड अँड बटर ज्यांना म्हणतो, maintenance of law and order, prevention, detection of crime, traffic management, VIP security, safety of women, safety of children, cyber crime, economic offences, हीच प्रमुख्यतः आमची प्रायोरिटी राहणार आहे. आणि मुख्यतः आमचे जे कॉन्स्टेबल्स आणि इतर अधिकाऱ्यांचे वेलफेअर आणि जनताचे जे अडीअडचणी आहे, जे काही ग्रीवान्सेस आहे, त्याचे क्विक निराकरण, इफेक्टिव्हरित्याने त्यांचे निराकरण आणि जनता आणि सर्व स्टेक होल्डरसोबत एक चांगली पॉझिटिव्ह कनेक्टिव्हिटी ही तयार करण्यात आमची नेहमी जे हे पोलीसचे कर्तव्यच आहे, तीच आमची प्राथमिकता राहणार आहे. आणि आता आम्ही नवीन जॉईन झालेले आहे, आता सगळे फिगर्स, स्टॅटिस्टिक्स, क्राईमचे इश्यूज, लॉ अँड ऑर्डरचे इश्यूज, ड्रग चे विषयावर जे हॉटस्पॉट्स आहे, विमेन सेफ्टीचे विषयावर जे वल्नरेबल एरियाज आहे, विजिबल पोलिसिंग कसे वाढवता येईल किंवा आणखी कसे काही इफेक्टिव्ह करता येईल, त्याबद्दल सगळे आमच्या अधिकाऱ्यांची चर्चा करून जे काही इश्यूज असतील त्याचे निराकरण करण्याचे प्रयत्न करू. आणि अत्यंत मोठा शहर आहे, मोठी इथे आमचे कॉन्स्टेबलीची संख्या अंदाजाने 8,000चे वर आहे. ते सर्वांना एकत्रित घेऊन एक टीम एफर्टनी आणि जनता, आम जनताला सोबत घेऊन पोलिसिंग करण्याचे प्रयत्न राहील.
सर, तुमच्या मुद्द्यांमध्ये एकूण पुण्याच्या.
ट्रॅफिकचे मुद्दा सुटला नाही. मी सांगितले होते बहुतेक ट्रॅफिक सुरुवातीला की ते आमचे ब्रेड अँड बटरच आहे, ते सांगितले होते. सर्टनली ट्रॅफिकमध्ये रेग्युलेशन आणि डिकंजेशन ऑफ ट्रॅफिक हे मुख्यतः आमचे प्रयत्न राहणार आहे. इन्फोर्समेंट तितकेच जितके डिटरन्स असायला पाहिजे तितकेच इन्फोर्समेंट आणि evidence based enforcement, camera based enforcement करण्याची प्रयत्न राहील. परंतु मुख्य उद्देश जे कंजेशनचे टायमिंग्स आहे आणि कंजेशनचे हॉटस्पॉट्स आहे ते आयडेंटिफाय करून त्यावेळी डिकंजेस्ट करण्याची प्रयत्न राहील.
सर, तुम्ही पुणे शहरामध्ये ज्या तुम्ही हेल्मेटच्या संदर्भात आग्रही राहणार आहेत का?
डेफिनेटली हेल्मेट घालणे हे अनिवार्य आहे आणि त्याचे कंप्लायन्स, व्हॉलेंटरी कंप्लायन्स वाढायलाच पाहिजे इन्फोर्समेंटमुळे किंवा अवेअरनेसमुळे. इन्फोर्समेंट तितके जितके डिटरन्स होईल, परंतु हो, बरोबर आहे, हेल्मेट्स घालणे आणि सीट बेल्टचे वापर करणे आणि इतर जे सेफ्टी मॅन्डेटेड सेफ्टी नॉर्म्स आहे, जे ग्लोबली रिकॉग्नाइज्ड सेफ्टी नॉर्म्स आहे, ते होणारच आहे. हेल्मेट अत्यंत महत्त्वाचे आहे. ट्रिपल सीट होता कामा नये. Wrong side wrong carriageway, wrong side carriageway व्हायला नाही पाहिजे. ती ऑब्व्हियसली ती it will be a priority.
Sir, मागच्या
थोडक्यात पुण्यात एक मुवमेंट चालवली जाते हेल्मेटच्या.
See, I don't know what the present situation here is in respect of the visibility. I'm sure there would be a laid down, I mean, institutionalized mechanism for a effective visible policing, but the expectations of people also keep rising over a period of time. So whatever is required to augment the visibility, it shall be done, because finally the visibility of police gives confidence to the vulnerable section especially. So that
sir, आप हेल्मेट सख्ती करेंगे क्या?
सर, मागच्या वापर केला जातोय, त्यामुळे मागच्या सुद्धा कोयता गँगची एक अशी व्याख्या रूढ झाली आहे, तर तो कोयत्याचा वापर कमी करण्यासाठी किंवा रोखण्यासाठी काय करू शकतात?
जे काही इश्यूज क्राईममध्ये आहे ते आयडेंटिफाय करून पूर्णपणे एफेक्टिव्हली क्राईम प्रिव्हेन्शनसाठी जी काही आम्हाला अधिकार प्राप्त आहे त्याचे यूज करून crime control finally top most priority राहणारच आहे, because क्राईममधूनच इतर सगळे लॉ अँड ऑर्डरवर परिणाम असते, इतर सर्व गोष्टीवर परिणाम असते. तर अशा प्रकारचे कोणी वापर करत असतील, आयडेंटिफाय करून जे काही टॉप 20 क्रिमिनल्स आहे प्रत्येक पोलीस स्टेशनला, त्यांच्यावर परिणामकारक कारवाई होईल, यामध्ये काही दोन मत नाही आहे.
सर, गेल्या
it is ती फार प्रीमॅच्युअर होईल आम्हाला काही कमेंट करणे. जसं मी म्हटले की कोणत्याही गोष्टीचे अवेअरनेस आणि व्हॉलेंटरी कंप्लायन्स वाढण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न होणे गरजेचे असते. ती सगळे बघून किती किती अवेअरनेस करायचे आणि किती इन्फोर्समेंटमधून डिटरन्स करायचे, त्याबद्दल आम्ही आमच्या अधिकाऱ्यांशी चर्चा करून योग्य निर्णय घेऊ.
सर, गेल्या 3.25 वर्षापासून पुणे.
बघा, ते स्पेशल ॲक्ट्स आहे, त्याचे योग्य वापर करून शेवटी कोणता कायद्याची वापर करायची ते आम्ही चर्चा करून निर्णय घेऊ. शेवटी कायद्याची वचक क्रिमिनल एलिमेंट्सवर व्हायला पाहिजे आणि यामध्ये जे टॉप क्रिमिनल शहराचे आहेत त्यांच्यावर परिणामकारक कारवाई होईलच, ज्यांच्यामुळे जे बॉर्डरलाईन एलिमेंट्स आहे त्यांच्यावर जे ट्रिकल डाऊन इफेक्ट जे म्हणतो त्यांच्यावर योग्यरीत्याने करण्यात येईल.
सर, सायबर गुन्ह्यांचं प्रमाण खूप वाढलेलं आहे मागच्या.
नक्कीच कॅपॅसिटी बिल्डिंग राहील आमच्यासाठी. मी सांगितले होते, सायबर क्राईम एक हे आहे नवीन, आता सर्व आयुक्तालयाला नवीन सायबर पोलीस स्टेशन्स कार्यान्वित झालेली आहे. त्याचे आमचे अधिकारी कर्मचाऱ्यांचे कॅपॅसिटी बिल्डिंग आणि प्रायव्हेट एक्सपर्ट्स कसे रोप इन करता येईल त्याबद्दल विचार करून आम्ही कारवाई करू.
फसवणुकीच्या गुन्ह्यामध्ये एकतर गुन्हा दाखल
बरोबर आहे, चॅलेंजिंग टाइम्स आहे. पुढचे 2-3 महिना हे चॅलेंजिंग टाइम्स आहे. इलेक्शन्स आहे, इलेक्शन्सचे नियोजन, इलेक्शनमुळे VVIP visits वाढतील, ओव्हरऑल ॲक्टिव्हिटी वाढलेले असतील, ते सगळे लक्षात ठेवून आवश्यक नियोजन करून त्याचे बंदोबस्तचे नियोजन करता येईल.
सर, पुणे शहराला दहशतवादी.
आणि फसवणुकीच्या गुन्ह्यामध्ये आपण ते गरब बसण्यासाठी काय करणार साहेब?
त्याबद्दल मी काही आपल्याला असे म्हणजे क्विक सोल्युशन देऊ शकत नाही, परंतु ही खरी गोष्टी आहे की फसवणूकचे केसेसमध्ये बरेचसे वेळी बॉर्डरलाईन हे असते. म्हणून नेहमीची पद्धत आहे की पोलीस स्टेशन स्तरावर डिरेक्टली गुन्हा दाखल करण्यापेक्षा काही एकाच सुपरवायझरी लेवल्सवर त्याचे वेटिंग होत असते, म्हणून थोडी उशिरा होत असतील, परंतु ते गरजेचे पण आहे. अन्यथा गुन्हा दाखल होऊन त्याचे गैरवापर होण्याची पण शक्यता असते. इतर जे आपले मुद्दे आहे की रिकव्हरी होत नाही किंवा प्रॉपर्टी अटॅच होत नाही, त्याबद्दल आम्ही बघू.
सर, आगामी काळामध्ये लोकसभा, विधानसभा.
ऑब्व्हियसली ते जे वल्नरेबल टेरर अटॅकचे दृष्टिकोनातून जे वल्नरेबल एरियाज आहे किंवा जे प्लेसेस ऑफ हाय फुटफॉल आहे किंवा व्हायटल इन्स्टॉलेशन्स आहे, त्याचे आढावा घेऊन आवश्यकप्रमाणे सिक्युरिटी बीफअप करण्यात येईल, कारण ही अत्यंत महत्त्वाची विषय आहे.
सर, पोलीस आयुक्तालयातलं कॅन्टीन हे गेले.
आमची व्हिडिओ बातमी आवडल्यास लाईक, शेअर आणि समांतर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.